नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, दररोज आहारात आवश्यक रूपात सामील पोळीचे काही उपाय देखील आहेत ज्याने आपले भाग्य बदलू शकतं. तर तुम्हीही आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या पोळीचे काही सोपे उपाय. मित्रांनो, आपल्या घरातील स्वयंपाकघरात पहिली पोळी शेकल्यानंतर त्यावर साजूक तूप लावून त्याचे 4 तुकडे करावेत आणि त्या चारही तुकड्यांवर आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार खीर, गूळ किंवा साखर ठेवावी. यातून एक भाग गायला द्यावा, दुसरा भाग कुत्र्याला द्यावा, तिसरा भाग कावळ्याला द्यावा, तर चौथा भाग भिकारी किंवा गरीबाला द्यावा. गाईला पोळी दिल्याने आपले पितृदोष दूर होतात. कुत्र्याला पोळी दिल्याने शत्रूचे भय दूर होतो आणि शत्रू नाहीसे होतात. कावळ्याला पोळी दिल्याने पितृदोष दूर होतात, तर गरीबाला पोळी दिल्याने आपले आर्थिक कष्ट दूर होतात आणि कामात येत असलेल्या अडचणी सुद्धा दूर होतात. मित्रांनो, जर आपल्या जीवनात शनीची पीडा असेल किंवा राहू केतूची अडचण असेल तर पोळीचा हा उपाय आपल्यासाठी अचूक सिद्ध होऊ शकेल. या सर्व ग्रहांची अशुभता दूर करण्यासाठी रात्री बनवलेल्या शेवटच्या पोळीवर मोहरीचे तेल लावून काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावी. काळा कुत्रा नसल्यास कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावी, पण पहिले प्राधान्य काळ्या कुत्र्याला द्यावे. जर तुम्हाला शनीची पीडा, शनी दोष किंवा राहू केतूचे दोष तुमच्या कुंडलीत असतील तरच हा उपाय करावा. मित्रांनो, आमच्याकडे अतिथी देवाचे रूप असल्याने असे मानले जाते, मग व्यक्ती श्रीमंत असो किंवा सामान्य, अशात एखादा निर्धन किंवा गरीब आपल्या दारासमोर आल्यास यथाशक्ती भोजन करवावे. भोजनात पोळी सामील असावी. भोजन स्वतःच्या हातानेच वाढावे. याने आपले दोष घरातून नाहीसे होतात. मित्रांनो, जर खूप प्रयत्न करून देखील तुम्हाला यश हाती येत नसेल तर हा पोळीचा उपाय आपल्यासाठी वरदान सिद्ध होईल. पोळी आणि साखर मिसळून त्याचे चुरा करून मुंग्यांना खाऊ घालावे. याने सर्व अडचणी दूर होतात. मित्रांनो, आपल्या घराच्या शांतीला नजर लागली आहे आणि घरात विनाकारण कटकटी भांडणं होत आहेत तर हा उपाय तुम्ही करावा. दुपारी आपल्या स्वयंपाकघरात पोळ्या शेका. पहिली पोळी गाईसाठी आणि शेवटची पोळी कुत्र्यासाठी काढून ठेवा आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी ती पोळी पहिली गायला द्या आणि शेवटची पोळी कुत्र्याला खाऊ घाला. असे करणं शक्य नसल्यास नंतर देखील खाऊ घालू शकतात. तर मित्रांनो, पोळीचे हे सोपे आणि चमत्कारी उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला लाभ होईल. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.